रत्नागिरी वाहतूक पोलिसांना दैनंदिन कामात महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या Body Warn कॅमेरे जिल्हा नियोजनामधून उपलब्ध झाले आहेत. वाहतूक शाखेत या कॅमेऱ्यांचे वितरण करण्यात आले. ट्रॅफिक नियम पाळण्यावरून वाहन चालक व पोलिसांमध्ये अनेकदा वाद होतात. पण आता या कॅमेऱ्यांमुळे त्याला आळा बसण्यास मोलाची मदत होणार असल्याचे सांगण्यात आले.
या Body Warn कॅमेऱ्यामागचा हेतू असा आहे, वाहतूक पोलीस आणि जनता यांच्यामध्ये वादावादीचे आणि संघर्षाचे होणारे प्रसंग टाळणे, तसेच पोलीस कारवाईमध्ये पारदर्शकता आणणे आणि लोकांमध्ये जास्तीत जास्त जनजागृती करणे असा यामागचा हेतू आहे. या 7 कॅमेऱ्यांचं DPDCतून माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी एकूण 1,80,000 रुपये यासाठी मंजूर केलेले होते. या सर्व 7 कॅमेरे वाहतूक शाखेला पुरवण्यामागे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंडे सर यांनी खूप आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे. या 7 कॅमेऱ्यांपैकी एक कॅमेरा आपण खेड या ठिकाणी आणि एक कॅमेरा चिपळूण या ठिकाणी वाहतूक पोलिसांना देणार आहोत.
ट्रॅफिकचे नियम पाळण्यावरून वाहन चालक व पोलिसांमध्ये अनेकदा वाद होतात. या वादातून पोलिसांवर हल्ले होण्याचे प्रमाणही वाढले आहे. मात्र ठोस पुराव्याअभावी हल्लेखोरांवर कारवाई होत नाही. याची गंभीर दखल घेऊन वाहतूक पोलिसांना हे कॅमेरे उपलब्ध झाले आहेत. यामुळे वाहतूक पोलिसांवर होणाऱ्या हल्ल्यांना नक्कीच आळा बसेल, असा विश्वास पोलिसांकडून व्यक्त होतोय.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.